औरंगजेबच्या मजारवरती आम्ही असणारा चादर घालायला गेलो आणि त्याच्यानंतर असणारा एक नॅरेटिव्ह त्याही वेळ सुरुवात झाली होती की संभाजी महाराजांचा तो छळ झाला त्याला औरंगजेब जबाबदार होते मुळात माझं म्हणणं असं आहे की ही सगळी पकडून देणारं कोण होतं हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे मी त्यावेळेसही नावं दिली होती त्याच्यानंतर हिंदू धर्मातलं औरंगजेबकडे सजा देण्यासाठी कोण होतं त्याचंही नाव मी त्या ठिकाणी दिलं होतं आणि संभाजी महाराज हे असणारं वेदामध्ये प्रावीण्य होतं आणि त्या काळामध्ये वेदामध्ये प्रावीण्य असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने ब्राह्मण असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने हत्या करावी कशा रीतीने त्याच्यावरती अत्याचार करावा हे मनुस्मूर्तीमध्ये लिहिलेलं आहे जे कोणी हा प्रचार करतात आहेत त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की संभाजी महाराजांवरती झालेला अत्याचार आणि मनुस्मूर्तीमधला दिलेला अत्याचार हा त्यांनी वाचावा आणि नंतर प्रचार करावा हा माझं त्यांना असणारा आव्हान आहे